Nanded जिल्ह्यात लोहा कंधार तालुक्यासह ओला दुष्काळ जाहीर करणे तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी करून पूरग्रस्तांना हेक्टरी 50,000 रुपयाची नुकसान भरपाई देण्यासंदर्भात कंधारचे माजी आमदार ईश्वर नारायण भोसीकर यांच्या वतीने काल जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन देण्यात आले. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्यांनी वैयक्तिक 50,000ची मदत दिली. तसेच सर्वांनी अशा प्रकारची मदत जगाच्या पोशिंद्याला करावे असे आवाहन यावेळी भोसीकर यांनी केले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. सध्या नांदेडमध्ये आणि नांदेडमध्ये माजी आमदार भोसीकर सर आहेत आणि त्यांनी 50,000 रुपयाचा निधी या दुष्काळग्रस्तामध्ये दिला आहे. सर, काय सांगाल आज तुम्ही या कलेक्टर ऑफिसच्या?
माझ्या हयातीमध्ये आज सांगायत एवढी मोठी अतिवृष्टी, ढगफुटी, महापूर कधीच महाराष्ट्रात आलेला पाहिलेला नाही. समग्र महाराष्ट्र आज पूरग्रस्त झालेला आहे. त्यातल्या त्यात विशेष नांदेड जिल्हा हा जास्तीचा पूरग्रस्त आहे. कारण सगळ्या नद्या जवळपास आंध्र प्रदेशमध्ये जातात किंवा तेलंगणामध्ये जातात, त्या नांदेड जिल्ह्यातून जातात. आणि त्यामुळं आपली जी नदी आहे, मन्याड नदी आहे, तर मन्याड नदी कंधार आणि लोहा तालुक्यातून जाते. जात असताना दुतर्फा महापूर झाला, कालवे फुटले, त्याचं पाणी शेतामध्ये घुसलं, शेताचं पीक नष्ट झालं. एवढंच तर काय, सोयाबीन तर सोडा, तर सोयाबीन केला, कापूस केला, ऊस आडवा पडला, बाकीचं कुठलंच पीक आज येत नाही, अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. काही लोकांना तर आज घरात दुसरीकडे जाऊन राहावं लागलेलं आहे. अशा वाईट अवस्थेमध्ये ही अवस्था पाहिली तर मला असं वाटलं की आपण मदत केली पाहिजे. शासकीय स्तरावरती जर मदत केली तरच ही सर्व गोष्टी घडणार आहेत. हा काही कोण्या एका पक्षाचा, राजकीय पक्षाचा हा विषय नाही. आणि म्हणून मी मुद्दाम जिल्हाधिकारी आपले कर्तृत्वकार आहेत, मी त्या जिल्हाधिकाऱ्यांना च्या मार्फत मुख्यमंत्री फंडामध्ये मी 50,000 रुपये दिलेले आहेत. आणि सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी द्यावं, काही वाईट नाही त्याच्यामध्ये, सर्वांना जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करावं.
सर, तुमच्या मतदारसंघामध्ये आमदाराकडून अपेक्षा तुम्हाला कितीची होती आणि सरकारकडून काय अपेक्षा होती?
नाही नाही, की कमीत कमी 50,000 रुपये आता सध्याच्याला लोकांना हे अनुदान म्हणून द्यावं आणि कर्ज माफ करावं, अशा प्रकारची माझी विनंती मी त्या निवेदनामध्ये केलेली आहे. आणि जे काही कॅनल फुटलेले आहेत ते सर्व दुरुस्ती करून द्यावे आणि लोकांना निदान रबीसाठी तरी निदान त्यांना पीक घेता यावं अशा प्रकारची अवस्था निर्माण करावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.